नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या हळदीचं रंगीबेरंगी आणि चटपटीत आणि झटपट होणारं लोणचं. बाहेर ठेवलं तर 15 दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर महिनाभर हे लोणचं अगदी टिकतं. ओली हळद आणि आलं मी सोलण्याने व्यवस्थित सोलून घेतली आणि नंतर त्याचे बारीक तुकडे केले. मिरचीचेही बारीक तुकडे केलेले आहेत. मोठा अर्धा लिंबूसुद्धा घेतलेला आहे. इथे मी 4-5 चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरीचं तेल असेल तर उत्तम, पण नसेल तर घरचं तेलही चालेल. ह्याला फक्त हिंगाची फोडणी दिलेली आहे. आता हे तेल आपण थंड करायला ठेवूया. इथे मी 2 ते 3 चमचे मोहरी घेतली आणि पाव चमचा मेथी घेतली आहे. भाजून घेतली आणि भरडून घेतलेली आहे मिक्सरमध्ये. आता एका काचेच्या वाटीत हे सगळं साहित्य काढून घेऊया. डायरेक्ट जर तुम्हाला साठवणीच्या बरणीत काढायचं असेल तरीही काढू शकता. ह्यात काही गाजराचे, लसणाचे तुकडे टाकलेत तरीसुद्धा चालेल. खूप छान लोणचं होतं. आता काही इतर मसाले घालूया. 1 ते 1.5 चमचा मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्ध्या मोठ्या लिंबाचा रस. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ओली हळद ही आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. ओली हळद ही अँटी कॅन्सरस आहे, कोलेस्ट्रॉल कमी करते, रक्त शुद्ध करते आणि स्मरणशक्तीसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. त्यामुळे जेवणात हिचा नक्की समावेश करावा. आता हे आपण सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे ओल्या हळदीचं लोणचं अगदी 5 मिनिटात तयार होतं आणि तुम्ही लगेचच हे बनवल्याबरोबर खायला सुरुवात करू शकता. आता ह्याच्यात मिक्स करूया आपण मगाशी जी मिक्सरमधून भरडून काढली होती ती मोहरी आणि मेथीची पावडर. हे लोणचं गरम गरम डाळ भाताबरोबर, पराठ्याबरोबर, चपातीबरोबर किंवा आपल्या नॉर्मल रोजच्या जेवणामध्ये डाव्या हाताला ठेवायला खूप छान आहे. जेवणाची चव वाढवतं. आणि ह्याच्यात आता आपण घालूया फायनली मगाशी आपण हिंगाची फोडणी दिलेलं तेल, जे आता अगदी पूर्णपणे थंड झालेलं आहे. सगळं साहित्य घालून झालं की छानपैकी ह्याला मिक्स करून घेऊया आणि आपलं लोणचं बरणीत भरण्यासाठी आणि जेवणात वापरण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. ओली हळद आहे तोपर्यंत लोणचं करा आणि खाऊन घ्या. वेगवेगळ्या वस्तू घालून हे लोणचं बनवता येतं. झटपट आणि कमी साहित्यात तयार होणारं हे लोणचं तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कळवा. चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. बाय.